आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. औट्रम घाट स्पेशल रिपोर्ट. अवजड वाहतुकीसाठी बंद असलेला घाट पुन्हा सुरू होणार की इतिहास जमा होईल? काय आहे याचिकाकर्ते, नॅशनल हायवे आणि हायवे लगतच्या व्यावसायिकांचं म्हणणं. धुळे सोलापूर महामार्गावरील चाळीसगाव लगत असलेला औट्रम घाट जवळपास 2 वर्ष झाली अवजड वाहतुकीसाठी बंद आहे. घाटात सतत वाहतुकीची कोंडी होत असल्यानं सदर घाट अवजड वाहतुकीसाठी बंद व्हावा याकरता दाखल झालेल्या एका जनहित याचिकेची दखल घेऊन हा घाट संभाजीनगर उच्च न्यायालयानं एका आदेशान्वये बंद केला असून त्यासाठी नॅशनल हायवेला घाटासंदर्भात काही सूचना करून पर्याय दिल्याचं सांगितलं जात आहे. मात्र गेल्या 2 वर्षात नॅशनल हायवेच्या माध्यमातून हा घाट पुन्हा पूर्ववत सुरू व्हावा यासाठी फारशा उपाययोजना झाल्या नसल्यानं अद्याप पावेतो या घाटातून अवजड वाहतूक बंद आहे. याचमुळे चाळीसगाव तालुका आणि जळगाव जिल्हा धुळे यातील दळणवळणावर मोठा परिणाम झाला असून त्याचा परिणाम चाळीसगाव तालुक्यातील व्यापार, उद्योग आणि आर्थिक उलाढालीवर देखील झालेला आहे. म्हणून हा घाट किंवा पर्यायी रस्ता न्यायालयानं सुचवलेल्या तरतुदीनुसार पूर्ववत व्हावा अशी संपूर्ण खानदेशवासियांची तसेच मालवाहतूक संघटना, वाहन चालक यांची आहे. याचिकाकर्ते ॲडव्होकेट ज्ञानेश्वर बागुल यांनी या संदर्भात न्यायालयासमोर आपली भूमिका मांडली आहे. त्याच अनुषंगानं सह्याद्री न्यूजनं देखील त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. नॅशनल हायवे अधिकारी यांचे देखील मत यावर जाणून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच नॅशनल हायवे कार्यालय धुळे इथं आमच्या प्रतिनिधींनी संपर्क केला असता हितेश अगरवाल साहेबांनी हा औट्रम घाट आता संभाजीनगर कार्यालयाच्या अखत्यारीत येत असल्याचं सांगितलं असून तेथीलच अधिकारी याबद्दल काय ते सांगू शकतील असं सांगितल्यानं संभाजीनगर येथील रवींद्र इंगोले साहेबांशी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की आम्ही कुठल्याही माध्यमांना प्रतिक्रिया देऊ शकत नाही. आमच्या वरिष्ठांच्या आदेशाशिवाय आम्हाला बोलण्याचे अधिकार नाहीत. याबाबत सर्व निर्णय दिल्ली कार्यालय घेते. त्यामुळे नॅशनल हायवेच्या कुठल्याही अधिकृत अधिकाऱ्याची प्रतिक्रिया यासाठी उपलब्ध होऊ शकली नाही. मात्र गेल्या 2 वर्षात या विभागाची कार्यपद्धती पाहता या घाटाबाबत उपाययोजना व पर्याय शोधण्यात फारशी उत्सुकता नॅशनल हायवेकडे दिसून येत नाहीये. घाटातून होणारी वाहतूक वर्दळ गेल्या 2 वर्षापासून बंद झाल्यामुळे या जंगलात असलेले अनेक वन्यप्राणी घाट आता रस्त्यामार्गे नागरी वस्तीमध्ये शिरकाव करू लागले आहेत. म्हणूनच या 2 वर्षात बिबट्यांचे हल्ले, माकडांचे हल्ले, वन्य प्राण्यांचं उपद्रव नागरी वस्त्यांमध्ये प्रचंड प्रमाणात वाढल्याचं दिसून येत आहे. या सर्व बाबींवरती प्रकाश टाकणारा हा औट्रम घाट स्पेशल रिपोर्ट. सह्याद्री न्यूज, दिलीप घोरपडे, चाळीसगाव.
धुळे सोलापूर महामार्ग ज्यामध्ये औट्रम घाट जो येतो त्या औट्रम घाटामध्ये गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून अवजड वाहतुकीला वाहतूक बंद केलेली आहे.
ती वाहतूक ज्या याचिकाकर्त्यांच्या याचिकेमुळे न्यायालयाने एका आदेशाने बंद केली आहे, ते याचिकाकर्ते ॲडव्होकेट श्री बागुल साहेब आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमके त्यांचं याचिका करण्याचा उद्देश काय होता. सर, आपण सांगाल की की बुवा आपण जी याचिका दाखल केली, आपला नेमका उद्देश काय होता?
नमस्कार, मी ॲडव्होकेट ज्ञानेश्वर सुरेश बागुल. मी जी जनहितार्थ याचिका माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल केलेली, ती दाखल केली कारण की सर्वसामान्य लोक जे काही ते घाटातून प्रवास करत होते त्यांचे जी हाल अपेष्टा होत होते ती हाल अपेष्टा कमी व्हावी या उद्देशाने मी याचिका दाखल केली होती. माझ्या माहितीप्रमाणे धुळे ते सोलापूर हा जो चार पदरी रोड बनवला, या चार पदरी रोड बनवताना जे काही पहिल्यांदा लँड ॲक्विशन झालं आणि आज बऱ्यापैकी तो 90%, 90 नाही 99% मी म्हणेल की रोड कंप्लीट आहे. हा जेव्हा 10 वर्षापासून लँड ॲक्विशन तर आजपर्यंत म्हणजे आज 2025मध्ये आपण आहेत, या लँड ॲक्विशनपासून तर रोड तयार होईपर्यंत कमीत कमी 10 वर्ष लागले. 10 वर्षात नॅशनल हायवेची जबाबदारी होती की त्यांनी पहिले सर्वे करायला पाहिजे होता की या घाटातून दोन जर एकदा रस्ता जर चार पदरी झाला तर ट्रॅफिक वाढेल आणि ट्रॅफिक वाढल्यानंतर ती ट्रॅफिक कुठं अटकेल तर ती नेमकी घाटातच अटकेल. नॅशनल हायवेच्या हलगर्जीपणामुळं तो रस्ता झाला नाही आणि घाट सिंगल असल्यामुळे तिथं प्रचंड जे काही लोक प्रवास करतात, एसटीने म्हणू, ट्रॅव्हल्सने म्हणू, स्वतःच्या गाड्यांनी म्हणू, त्यांचे प्रचंड हाल होतात. कारण की तो घाट आजपासून 2 वर्षापासून पूर्वी कमीत कमी 8-8 तास जाम राहायचा. त्याची सगळ्या मीडियानी दखल घेतली, वृत्तपत्रवाल्यांनी दखल घेतली, सोशल मीडियावाल्यांनी दखल घेतली. एवढंच नव्हे तर त्या घाटात बऱ्यापैकी ॲक्सिडेंट झाले. ॲक्सिडेंटचं प्रमाण, त्यानंतर दरवर्षी पावसाळ्यात तो घाट कोसळतो. तो कोसळल्यानंतर देखील त्यांनी चार पदरी असं म्हणा किंवा काही टनेल म्हणा, अशी कुठल्याही प्रकारची त्यांनी व्यवस्था केलेली नाही. म्हणून त्या जे काही जे लोक रोज त्या घाटातून प्रवास करतात त्यांची हाल अपेष्टा होऊ नये म्हणून मी याचिका दाखल केली.
सर, आपण याचिका दाखल केली, यानंतर यात काही आपलं आर्ग्युमेंट झालं असेल, न्यायालयाने काहीतरी गाईडलाईन्स केले असेल, न्यायालयाने या संदर्भात कोणाकोणाला संबंधितांना गाईडलाईन्स केले आणि त्यांनी त्याच्यासाठी काय पाठपुरावा केला किंवा काय सहकार्य केलं?
मी जेव्हा याचिका दाखल केली, मी प्रामुख्याने याचिकेत जे काही सोशल मीडियावर आलेले कात्रण असतील किंवा वृत्तपत्रात पब्लिश झालेले कात्रण असतील, मी ती सगळे कात्रण गोळा केली. त्यानंतर मी माहितीच्या अधिकारात पोलीस स्टेशनकडून माहिती घेतली की या घाटात आजपर्यंत किती ॲक्सिडेंट झालेले आहेत, त्या ॲक्सिडेंटमध्ये किती लोकांचा बळी गेलेला आहे, अशी सगळ्या प्रकारची माहिती मी गोळा केल्यानंतर माझ्या एक लक्षात आलं की या घाटात आत्तापर्यंत जवळपास 125 लोक मेलेली आहेत वेगवेगळ्या ॲक्सिडेंटने.
125 लोकांचे प्राण तर गेलेच, परंतु एक दुर्दैवी गोष्ट अशी होती मला जी प्राकर्षाने जाणवली की एक गरोदर बाई ST महामंडळाच्या बसमध्ये बसली होती. तिला डिलिव्हरीसाठी औरंगाबादच्या रुग्णालयात जायचं होतं, सरकारी रुग्णालयात, परंतु घाट जाम असल्यामुळं तिला इतका पेन झाला, ती त्या घाटात 4 तास त्या दिवशी अडकलेली होती. हे सगळं मी कोर्टापुढं मांडलं. कोर्टाला जेव्हा कळलं की नाही नाही, या नॅशनल हायवेच्या हलगर्जीपणामुळं लोकांना, प्रवाशांना हा अतोनात म्हणजे जे काही हाल अपेष्टा सहन करावे लागत आहेत, कोर्टाने ते सगळं रेकॉर्ड घेतलं, सगळं रेकॉर्ड कोर्टाने एक्झिबिट केलं आणि कोर्टाने 2023मध्ये हा घाट बंद केलेला आहे अवजड वाहनांसाठी. कारण की घाट हा फक्त जाम होतो तो फक्त आणि फक्त अवजड वाहनांमुळं. बाकी छोटे वाहन असतील किंवा ST महामंडळाच्या बसेस असतील त्याच्याने कधीच घाट जाम झालेला बघितला नाही. पण मोठे कंटेनर असेल, मोठ्या ट्रक्स असतील ओव्हरलोडेड, ज्या चढत नाही त्या बंद पडतात, यामुळं घाट जाम होतो. आणि हे सगळं कमी व्हावं या उद्देशाने मी याचिका दाखल केली. ती कोर्टाच्या निदर्शनास आली आणि कोर्टाने सगळं बघितल्यानंतर कोर्टाने अवजड वाहनांना इन्क्लुडिंग ते गव्हर्नमेंटचे वाहनं जरी असतील अवजड तरी ते बंद केलेली आहेत.
असं विचारलं की यावर पर्याय काय सुचवला आहे आणि त्या संदर्भात संबंधितांनी काही पाठपुरावा केला आहे का?
माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी एक समिती गठीत केली. त्या समितीने औट्रम घाटाची पाहणी केली. समितीचे जे काही अध्यक्ष आहेत माजी न्यायमूर्ती श्री सुनील पी देशमुख साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सगळ्या कमिटीने, त्यात जळगाव कलेक्टर असो, औरंगाबाद कलेक्टर असो, कमिशनर असो, हे सगळे कमिटीचे सदस्य आहेत. आणि या सगळ्यांनी जेव्हा इन्स्पेक्शन केलं, इन्स्पेक्शन केल्यानंतर एक रिपोर्ट सबमिट झाला. त्यांनी आजूबाजूचा जो काही परिसर आहे, इन्क्लुडिंग आपला जंगल म्हणा किंवा आपला जाणारा काही अल्टरनेट वे का तोही शोधला. परंतु हा जो औट्रम घाट आहे हा मुख्यतः फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंतर्गत येतले असल्यामुळे इथून पर्यायी रस्ता कुठलाच नाहीये. औट्रम घाट सोडला तर दुसरा कुठलाही पर्याय नाही आणि जो काही पर्यायी रस्ता आहे तो जंगलातून आहे. त्यासाठी जंगलाची म्हणजे वन्य फॉरेस्ट डिपार्टमेंटची नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट लागतं. पण नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट घेतलं तर त्यात फॉरेस्ट डिपार्टमेंटचंच नुकसान आहे, कारण की आपल्या इथं बऱ्यापैकी प्राणी आहेत त्या जंगलात, त्यामुळे ते जंगलाच्या प्राणींना सुद्धा इजा होईल जर वाहन तिकडून गेलं. त्यामुळे त्या कमिटीने कुठलाही पर्यायी रस्ता सुचवला नाही. त्यामुळे हा औरंगाबाद खंडपीठाने हा घाट ज्या दिवशी बंद केला त्याच दिवशी सांगितलं की बुवा जे काही अवजड वाहन आहेत यांना वैजापूर मार्गे ते चाळीसगाव येऊ शकतात आणि बाकी दुसरा जो रस्ता आहे तो समृद्धी मार्गे मालेगाव जाऊ शकतात. अशा प्रकारे हायकोर्टाने जे काही दिशानिर्देश दिलेत त्याचं आज रोजी देखील पालन होत आहे. आजपर्यंत कुठल्याही यांची अवजड वाहनवाल्यांची कुठलीही तक्रार नाही.
करोडो रुपये खर्च करून धुळे ते कोल्हापूरपर्यंत, सोलापूरपर्यंत चौपदरीकरणाचा रस्ता केला आहे. तो घाटाजवळ येऊन थांबतो खानदेशाकडनं आणि मराठवाड्याकडनं बांबरवाडीपर्यंत येऊन थांबतो. मग जर घाटच चालू झाला नाही तर हे करोडो रुपये खर्च करून शासनाचे वाया जातील की त्याच्यावर नेमका पर्याय काय होईल?
पहिल्यांदा तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की घाट बंद झाला म्हणजे शासनाच्या तिजोरीवर आर्थिक बोजा पडला हे म्हणणं चुकीचं आहे. कारण की आज रोजी तुम्ही पूर्ण महाराष्ट्र जर फिरलात तर संपूर्ण महाराष्ट्र बऱ्यापैकी चौपदरीकरण झालेलं आहे. आता तुमचं म्हणणं आहे की बुवा जर तिकडून जर अवजड वाहन येत नसतील त्यामुळे जे टोल नाके लागलेले आहेत त्या टोल नाक्यांचं नुकसान होतं आहे आणि त्या अर्थी शासनाचं नुकसान होतं आहे असं तुमचं म्हणणं आहे. परंतु महाराष्ट्रभर जर तुम्ही फिरला असाल तर महाराष्ट्रभर नॅशनल हायवेने बरेच सगळे रोड तयार करून टोल नाके बसवले आहेत. आता जी ट्रॅफिक संभाजीनगरवरून धुळे येणार होती आणि तो धुळ्याच्या टोल नाक्याला तो काही शुल्क मिळणार होता, तो धुळ्याच्या टोल नाक्याला न मिळता तो आता मिळेल समृद्धीच्या टोल नाक्याला किंवा मालेगावच्या टोल नाक्याला, किंवा जो मालेगावहून धुळे येईल त्या धुळ्याच्या टोल नाक्याला मिळेल. त्याच्यामुळे शासनाचं कुठेही कुठल्याही प्रकारचं आर्थिक नुकसान होत नाही.
सर, आपण जी याचिका दाखल केली नेमकी आता ती याचिका कुठल्या स्टेपला आहे आणि यात न्यायालयाकडनं आपल्या काय अपेक्षा असतील?
आता सध्या माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्या निर्देशनानंतर रस्ता बंद झाला, समितीची पाहणी झाली. समितीच्या पाहणीनंतर जो काही एक जुनी एक एक्सपर्ट एजन्सी जी अपॉइंट झाली होती याचा सर्वेसाठी, आपल्या घाटाच्या किंवा घाटाचा दगड कसा आहे हे सगळं सर्वेसाठी एक अँबर्ग इंजिनिअरिंग नावाची एक कंपनी येते, तिला त्या सर्वेचं काम दिलं होतं आणि त्या कंपनीने रिपोर्ट सादर केला जो मी माझ्या याचिकेत लावलेला आहे. त्या रिपोर्टमध्ये त्या कंपनीने 6 वेगवेगळे पर्याय औट्रम घाटातूनच दिलेले आहेत. म्हणजे एक फॉर एक्झाम्पल असेल एक बोगदा, दुसरा एलिव्हेटेड कॉरिडॉर, काही ठिकाणी रस्ता रुंदीकरण, काही ठिकाणी बोगदा प्लस रस्ता, अशा प्रकारचे 6 वेगवेगळे पर्याय अँबर्ग इंजिनिअरिंगने सन 2014 सालीच दिलेले आहेत नॅशनल हायवे ऑथॉरिटीला. तरी देखील नॅशनल हायवे ऑथॉरिटीने कुठलीही कार्यवाही केली नाही. म्हणून पुन्हा हायकोर्टाच्या निदर्शनानंतर एक कमिटी स्थगित अपॉइंट केली गेली. एक नवीन कन्सल्टंट नॅशनल हायवेने अपॉइंट केला. त्या नवीन कन्सल्टंटने पुन्हा नवीन रिपोर्ट सादर केला. जसा अँबर्गने सादर केला होता तसा या नवीन कन्सल्टंटने नवीन रिपोर्ट सादर केलेला आहे आणि तो नवीन रिपोर्ट आज नॅशनल हायवेच्या दिल्लीच्या कार्यालयात पेंडिंग आहे, कारण की दिल्लीचं जे कार्यालय आहे ते मुख्य कार्यालय आहे देशाचं आणि तेच त्याबाबत योग्य ते निर्णय घेईल, कारण की रस्ता कुठून जावा हे नॅशनल हायवेची टीमच सांगू शकेल.
सर, या संदर्भात आपण आता एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. याचिका करताना नेमक्या तुमच्या याचिकेतल्या मागण्या काय आहेत?
मी याचिका करताना याचिकेत माझ्या 3 प्रमुख मागण्या आहेत. नंबर 1, हा जो औट्रम घाट आहे हा पूर्णतः जी हेवी ट्रॅफिक आहे याच्यासाठी बंद करावा आणि हा औट्रम घाट जे काही स्मॉल व्हेकल्स आहेत, कार आहेत किंवा महामंडळाच्या ज्या काही बसेस आहेत, गव्हर्नमेंटच्या ज्या काही बसेस आहेत त्या बसेससाठी चालू ठेवावा दोन्हीकडून. दुसरी माझी मागणी अशी होती की या घाटचं चौपदरीकरण करावं किंवा टनेल बनावावं, जेणेकरून सर्वसामान्य जे काही प्रवासी आहेत त्यांचे हाल होणार नाही. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची माझी मागणी आहे याचिकेत ती म्हणजे औट्रम घाटमध्ये कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा नाही, तिथं ॲम्ब्युलन्स देखील नाही, टो व्हॅन नाही, पोलीसचा कॅन्वॉय नाही, लेडीजसाठी वॉशरूम नाही आणि लहान पोरांसाठी असं काही खाण्याची वस्तू मिळेल अशी कुठल्याही प्रकारचं त्या औट्रम घाटमध्ये नाही. कारण की ॲक्सिडेंट झाल्यानंतर औट्रम घाट हा तासन तास जाम असतो. अशा वेळेस लेडीजला वॉशरूमला जायला सुद्धा खूप त्रास होतो, कारण की एकदा तुम्ही घाट वरती चढलात आणि अर्धाच अटकलात तर वॉशरूम नावाचा कुठलाही प्रकार नाही. म्हणून या प्रमुख मागण्या होत्या की तिथे ॲम्ब्युलन्स ठेवावी.
म्हणजे भाऊ, काय वाटतं तुम्हाला, 2 वर्षापासून जवळपास औट्रम घाट बंद आहे, त्याच्यावर आपल्या व्यवसायावरती आणि त्याच्यावर काय परिणाम झाला आहे?
व्यवसायावर परिणाम फार मोठा व्यावसायिकांवर आघात झालेला आहे आणि व्यावसायिकांवर जे अवलंबून होते हॉटेलमधले कर्मचारी, दुधावाले, तुमचे टायर दुकानवाले, गॅरेजवाले, पानटपरीवाले यांचा संसार जवळजवळ उघड्यावर आलेला आहे. म्हणून फार मोठं नुकसान झालेलं आहे हॉटेल व्यावसायिकांचं आणि प्रत्येक व्यावसायिकाचं नुकसान झालेलं आहे.
मग याबद्दल न्यायालयामध्ये याचिका दाखल झाली तर न्यायालयाकडनं आपण काय अपेक्षा घ्या?
न्यायालयाकडून एकच अपेक्षा आहे, जर प्रत्येक रोडावर ॲक्सिडेंट होतात म्हणून प्रत्येक रोडावर ट्रॅफिक जॅम होते, कन्नड घाटातच ट्रॅफिक जॅम होते असं नाही. आता मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी बहुतांशी ट्रॅफिक जॅम असतात 3-3 4-4 तास, म्हणून काही ते मुंबईचे रस्ते किंवा पुण्याचे रस्ते बंद केलेले नाही, पण औट्रम घाट थोडासा ट्रॅफिक जॅम होण्यामुळे हा बंद करण्यात आला. हा फार मोठा अन्याय आमच्या व्यावसायिकांवर झालेला आहे.
औट्रम घाट बंद झाल्यामुळे आपल्या व्यवसायावरती परिणाम झालाच, पण इतरही काही नुकसान, काही परिणाम झाल्याचं आपल्याला जाणवतं?
नक्कीच इतर नुकसान अशा प्रकारे झाले जे कन्नड किंवा कन्नड तालुक्यातील शेतकरी भाजीपाला चाळीसगाव मार्केटमध्ये आणि जळगाव मार्केटला, सुरत मार्केटला जो भाजीपाला जात होता तो बंद झाला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचंही अतोनात नुकसान होतं आहे. त्यांना वाहतुकीला जास्त खर्च आल्यामुळे त्यांच्या भाजीपाल्यालाही भाव कमी मिळतो आणि त्यांना जो पाहिजे तसा नफा मिळत नाही. हे एक फार मोठं नुकसान अवजड वाहतुकीच्या बंदमुळे किंवा कन्नड घाटाच्या आपला औट्रम घाटाच्या बंदमुळे फार मोठा नुकसान शेतकऱ्यांना सोसावं लागतं आहे. दुसरा जो औट्रम घाटातून वाहतूक चालू असताना अन्य जे घाटातले जंगलातले वन्यजीव आहे ते बाहेर येण्याची हिंमत करत नव्हते, पण आता अवजड वाहतूक बंद असल्यामुळे वाघ बाहेर येतात. मागे एक 15-20 दिवसापूर्वी एका माकडाने इतका धुमाकूळ घातला, जवळजवळ 300-400 लोकांना चावा घेतला. गणेशपूरला वाघाने एका मुलाची हत्या केली किंवा मुलाला उचलून नेलं. असे भरपूर घटना झाले आणि त्याला कारण हे अवजड वाहतूक बंद असल्यामुळे ते वाघ बाहेर येतात, जंगली प्राणी बाहेर येत आहेत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.